राम राम बापू पाटोळे, राम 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 करण पाटोळे, राम राम पिंटू सितापराव, राम राम कसं काय बरं आहे ना व्यवहारे? राम राम वामनराव, राम राम.
वा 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 वा,
आयला लई दिवसात गाठ पडली बर का.
बरोबर आहे.
माणसाची म्हणा मित्र मित्र भेटे आणि मनाचा संशय फिटे.
मनाचा संशय फिटे.
आई मायाची बाप धडाचा आणि मित्र जीवाचा.
वा वा वा,
जावं मित्राच्या घरी तो जीवाचा आधार सत्कार करी.
खरंय.
या प्रमाण मला गाठ पडला, अतिशय आनंद वाटला. कसं काय बरं आहे ना?
गोविंदराव, सारे मित्रमंडळी या ठिकाणी भेटली आहे.
हा भेटली
भेटल्यापासून मला समाधान वाटलं.
वाटलं.
पण या मित्रमंडळीमध्ये माझ्या जीवाचा जीवलग मित्र तो नंदा पाटोळे हजर नाही.
नंदाचं नाव काढायचं नाही.
अरे
हा, आपल्यासारखा माणूस वाईट नाही.
अरे गोविंद, काय झालं काय?
तुम्हाला माहिती नाही, नंदा पाटोळे हा निपुत्री आहे, निपुत्री.
ही पुत्री
अरे माणसाची म्हणा आहे, निपुत्र्याचं तोंड पाहिलं तर सहा महिने दोड असत.
बरोबर आहे.
त्याच्या बरोबर आपली लग्न झाली, आपल्या बरोबर त्याची लग्न झाली.
हा होय.
हाय का त्याला मुलाचा पत्ता?
हा गोविंद, तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे.
हा मग मुलगा नाही याच्याबद्दल जीवाचा जीवलग मित्र असताना त्याच्यावर बहिष्कार टाकायचा, त्याला बैठकीत घ्यायचा नाही, त्याच्या संग कुणी बोलायचं नाही.
म्हणजे त्याला मुलगा नाही. हा बहिष्कार टाकायचा, घ्यायचा नाही, त्याच्या संग बोलायचं नाही.
तो येईल आपल्याला राम राम करल, जो कोण आपल्या पैकी त्याला आधी राम राम करल त्याच्या आईला ना मगड तुला.
हा चला. हा नामा गडदू. गोविंदा, ही नामा गडदू काय भानगड आहे रे?
काय ही राणीच्या बागेतलं गेंड चित्राबाई.
नामा गडदू
हा
असेल असेल.
या बघा व्यवहारे, तुम्ही सांभाळा, तुमची म्हातारी लई थकलेली आहे.
बापिया. हा नामा गडदूवर लक्ष ठेवा.
हा या आपल्या पाच सहा जणांना शपथच येऊ द्या त्या नंदाला.
चला मग,
चला हाफिस कडे आपण बघू कसं काय होत.
चला चला
मुंबईनं आलो, मित्रांची भेट घ्यावी म्हणलं, पण एकही मित्र घरी भेटला नाही. कुठं गेले त्यांनी काय काय कळायलाच मार्ग नाही. मला तर घरी गेल्या गेल्या समजलं की सर्व मित्रमंडळी ग्रामपंचायतच्या ऑफिस समोर बसलेत. गावची यात्रा पाच वर्ष झाले बंद पडून आणि ती या वर्षी त्यांनी चालू करायची ठरवली, म्हणून गावात वर्गणी यात्रेसाठी चालू आहे. तेव्हा ती ग्रामपंचायतच्या ऑफिसकडे आपण जायला पाहिजे आणि त्यांना भेटून त्यांचा काय विचार आहे ते आपण ऐकून घ्यायला पाहिजे. इथं वेळ घालवण्यापेक्षा आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे.
चला काय होईल ते होईल, हाफिस कडे बसा.
चला चला बसा.
हा बसा बसा.